लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला फारच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळतं आहे की सिद्धूला आता कळलेलं आहे की भावनाला एक मुलगी आहे आणि तिचं लग्न झालेलं आहे. हा गैरसमज सिद्धू करून घेतो आणि फार दुःखी होतो. त्याचं दुःख पाहून निलांबरीला त्याची दया येते. निलांबरी त्याला येऊन विचारते की तुला काय झाले सिद्धू, तू इतका का दुःखी आहेस? त्यानंतर निलांबरी म्हणते की सिंचनाच्या नंदेच्या बाबतीत काही आहे का? त्यानंतर सिद्धू आपल्या मनातल्या सर्व भावना निलांबरीला सांगतो आणि म्हणतो की मला त्याच मुलीशी लग्न करायचं आहे, पण तिचं लग्न झालेलं आहे आणि तिला एक मुलगीसुद्धा आहे. हे ऐकल्यावर निलांबरी म्हणते की अरे सिद्धू, तिचं लग्न झालेलं नाही आहे, तिचं जमलेलं होतं ते मोडलं आणि त्या मुलीचा ती सांभाळ स्वखुशीने करत आहे. हे ऐकल्यावर प्रचंड सिद्धू खुश होतो आणि निलांबरी त्याला वचन देते की मी तुझं आणि भावनाचं लग्न लावून देण्यामध्ये नक्कीच तुला मदत करेन. हे ऐकल्यावर सिद्धू खूप खुश होतो. लगेच इकडं सिद्धू सिंचनाच्या घरी म्हणजेच भावनाच्या घरी पोचतो. त्याला तिथं आलेलं बघून भावनाला त्याचा खूप राग येतो आणि तो म्हणतो की मी अंजलीला, मी भावनाला असं तो घाबरत असतो. त्यानंतर भावना त्याला म्हणते की मी आता सिंचना वहिनीला विचारतेच की ही अंजली नेमकी कोण आहे आणि याच्या आधी तुम्ही आमच्या घरी येत नव्हता आणि आता सारखं सारखं काय येत आहे आमच्या घरी? हा प्रश्न ऐकून सिद्धूला याचं काहीच उत्तर सुचत नाही. काय आता सिद्धू आणि भावनाची लव्ह स्टोरी लवकरच सुरू होणार आणि आपल्याला पाहायला ती आवडेल का हे मला नक्कीच.